रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात आपण?
जालना जिल्ह्यातून.
बर बर. किती वर्ष वारी करताय?
तरी 10-11 वर्ष होत आले.
बर. काय वारीचा अनुभव?
अनुभव म्हणजे जीवाला समाधान, शांतता, असा सोहळा कुठे नाही पाहिला.
कुठं पाहायला मिळत नाही.
नाही नाही, सगळा आनंद भेटतो जीवनाचं, काही संसाराचं कुठलंही ध्यान येत नाही.
वारीमध्ये काय मिळतं तुम्हाला? कुठले संसारात ध्यान राहत नाही.
आणि नाही, हे 16-17 दिवस असे जाते एकदम पाण्यावानी, हवावानी.
पांडुरंगाला काय मागणार आता गेल्यानंतर?
गेले काय ना, सुख आणि समाधान, शांती.
सगळ्यांना.
हा, सगळ्याला आशीर्वाद मागणार माऊली लोकांना की भरभराट.
आणि माझी वारी घडू दे कायमची.
हा, कायम जे आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत वारी घडू देऊ, नित्य वारी.
प्रपंचापेक्षा खूप समाधान मिळते वारीमध्ये.
हा, खूप समाधान, कुठलंही ध्यान येत नाही.
अनुभव आले का पांडुरंगाचे?
हा, खूप अनुभव आहे पांडुरंगाचे. वा वा.
कृपेचे?
कृपेचे बी अनुभव आहेत ना, तर जसं आपण पाहण्यासारखं पाहिलं तर तसा पांडुरंग दिसतोय.
पाण्यासारखं पात्र पांडुरंग.
हा, तसा दिसतोय आपल्याला पांडुरंग, जसा पातान तसा दिसतो, सगळ्याकरता उभा आहे.
छान, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.